नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बाजरीची भाकरी आणि त्याबरोबर मस्त झणझणीत चविष्ट असा टमाटरचा ठेचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परफेक्ट अशी भाकरी करण्याच्या काही खास टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला जर भाकरी येत नसतील, थापायला कठीण वाटत असतील तर इथे खास अशी टिप्स सांगणार आहे जेणेकरून भाकरी करायला अतिशय सोपं जाईल तुम्हाला. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर बाजरीची भाकरी करण्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे दोन कप. तर बाजरीचं पीठ जे आहे ताजं असेल तर थंड पाण्याने पीठ मळायचं, पिठाला चांगला चिकटपणा असेल तर, आणि नसेल तर मग तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. पीठ घेतलंय त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून अगदी थंड पाण्याने हे पीठ मळून घेत आहे, कारण हे पीठ मी अगदी एक दोन दिवसाआधीच दळून आणलेलं आहे. पीठ सात ते आठ दिवस पुरेल एवढ्याच प्रमाणामध्ये दळून आणावं. जास्त दिवस झालं की पीठ चांगलं वळत नाही, त्याचा चिकटपणा कमी होतो. तर सुरुवातीला काय करायचं, पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी जवळपास तीन भाकरी होतील एवढं पीठ मळून घेत आहे. त्यासाठी सुरुवातीला पिठाचा घट्ट गोळा तयार करायचा. त्यानंतर एक किंवा दोन भाकरीचं पीठ हाताला पाणी लावून चांगलं असं मळून घ्यायचं. भाकरीचं पीठ जास्त पातळ मळावं लागत नाही, तरी देखील ते अगदी एक दोन मिनिटं चांगलं असं मळून घ्यायचं असतं, जेणेकरून पिठाला चिरा पडता कामा नये अशा पद्धतीचं पीठ आपलं तयार झालं पाहिजे. तर आपलं पीठ योग्य पद्धतीने मळल्या गेलेलं आहे की नाही ते कसं समजेल, तर पिठाची पारी जेव्हा आपण करतो तर ती कडेने चिरली नाही पाहिजे, फाटली नाही पाहिजे, तेव्हाच समजायचं की आपलं पीठ हे चांगल्या पद्धतीने मळल्या गेलेलं आहे. पारीच्या कडा जर चिरत असतील तर पीठ परत पाण्याचा हात लावून मळून घ्यायचंय. तर साधारण दोन कप पीठ मळण्यासाठी एक कप पाणी लागतं. हे पिठाच्या गुणवत्तेवर देखील अवलंबून असतं. पिठाची पारी तयार करून घेतली की अशा पद्धतीने हातावर थोडीशी थापून घ्यायची. पारी तयार करणं जर तुम्हाला येत नसेल तर थोडीशी पुरीसारखी हातावर थापून घेऊ शकता पिठाचा गोळा. त्यानंतर पोळपाटावर पीठ घालायचे बाजरीचं. त्यानंतर एकदम अलगदरित्या जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे ही भाकरी लाटून घ्यायची. मला अगदी पंधरा वर्षाचा अनुभव आहे, मी अशाच पद्धतीने लाटून भाकरी बनवते, कारण मला थापून भाकरी करण्यापेक्षा अशा पद्धतीने करणं सोपं जातं. थापून देखील भाकरी करता येते मला, तरी देखील मला ही पद्धत अतिशय सोपी वाटते. झटपट भाकरी लाटल्या जाते, फक्त पीठ व्यवस्थित मळलेलं असलं पाहिजे आणि एकदम अलगदरित्या भाकरी लाटून घ्यायची. पोळपाटावर पीठ घालायचं, त्याचबरोबर लाटण्याला देखील थोडंसं पीठ लावून एकदम हलक्या हाताने भाकरी लाटून सोप्या पद्धतीने केल्या जाते. त्यानंतर तवा गरम झाल्यावर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि एकदम अलगदरित्या भाकरी तव्यावर घालायची, म्हणजे भाकरीला फुगा येत नाही. त्यानंतर भाकरीला पाणी लावून घ्यायचंय.
बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाकरीला पाणी लावून घ्यायचंय. गॅसची फ्लेम कमी असली की भाकरी लवकर तापत नाही आणि एकदम सहजरित्या आपल्याला पाणी लावता येतं, हात भाजत नाही. त्यानंतर लगेचच हे पाणी सुकण्याआधीच भाकरीच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि भाकरी पलटी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भाकरी जेव्हा आपण पलटी करतो तर थोडीशी हवा आतमध्ये जाऊन भाकरीला फुगा येतो. तर मग उलटणीच्या सहाय्याने एकदम हलक्या हाताने कडा थोड्याशा उंचावल्या की तो फुगा जो आहे निघून जातो, म्हणजेच त्यातली हवा बाहेर जाऊन फुगा नाहीसा होतो. आणि मग अशा पद्धतीने गॅसची फ्लेम इथे मोठी करून खालच्या बाजूने भाकरी चांगली भाजून घ्यायची. हवं तर तुम्ही गॅसवर देखील भाजू शकता, पण मी इथे तव्यावरच भाजून घेत आहे. थोडीशी खरपूस अशी भाकरी इथे भाजून घेत आहे. बघू शकता आता मोठ्या आचेवर आपल्याला भाकरी ही दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची आहे. बघू शकता भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी आपली ही भाकरी भाजल्या गेलेली आहे. कडेनं हवं तर अशा पद्धतीने उलटणीच्या साहाय्याने तुम्ही भाजून घेऊ शकता. तर मस्त खरपूस अशी बाजरीची भाकरी भाजून तयार आहे. आता ठेचा बनवायला घेऊया. त्यासाठी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. सगळं स्वच्छ धुवून घेतलंय. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला चिरा मारून घ्यायच्या सुरीच्या सहाय्याने आणि त्यानंतर गॅसवर हा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. चुलीवर आहारावर अशा पद्धतीने टोमॅटो भाजून तो ठेचा तो अप्रतिम लागतो आणि चुलीवरची भाकरी देखील. पण आता काय करणार, आपल्याला गॅसवरच करावं लागतं. तुमच्याकडे चूल असेल तर खरंच तुम्ही नशीबवान आहात, कारण असा ठेचा भाकरी करताना चुलीची नेहमी मला खूप आठवण येते. तर आता ठेचा करण्यासाठी हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या तोडून अशा कढईमध्ये घालायच्या, त्यावर मीठ घालायचे आणि मिरच्या परतून घेतल्या, त्यावर चांगले डाग पडले की लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्या जास्त आपल्याला भाजायच्या नाही आहेत, त्या कच्च्याच राहिल्या पाहिजे, त्यामुळे त्याचा स्वाद ठेच्यामध्ये खूप छान येतो. त्यानंतर इथे भाजलेला टोमॅटो घालायचा आहे, उलटणीच्या सहाय्याने तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तोडून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे. मस्त शेंगदाण्याचं लाकडी घाण्याचं तेल घातलेलं आहे, त्यामुळे तर चव अजून वाढते या ठेच्याची. हलकंसं परतून घेतलं की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून थंड होईपर्यंत हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे छान वाफ बसते आणि आपलं ठेच्याचं सगळं साहित्य चांगलं नरम होतं वाफ बसल्यामुळे आणि त्यानंतर ठेचा वाटायला अगदी सोपं जातं. तर अगदी पाच मिनिटात हे हलकंसं असं थंड झालंय. आता एखाद्या ग्लासाच्या साहाय्याने किंवा फुलपात्राच्या साहाय्याने किंवा रुचण्याच्या साहाय्याने हा ठेचा वाटून घ्यायचा आहे. अवडधोबडच वाटायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाहीये. हवं तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता जास्त प्रमाणात असेल तर. तर मी इथे रुचण्याच्या साहाय्यानेच वाटून घेत आहे किंवा ठेचून घेत आहे.
तर अशा पद्धतीचा हा टोमॅटोचा ठेचा आपला इथे तयार झालेला आहे. मिरच्या जास्त तिखट नसल्या पाहिजे, म्हणजे अजून चवीला भारी लागतो. पण जर तुम्हाला तिखट मिरचीचा आवडत असेल तर तुम्ही तसा देखील बनवू शकता. तर मस्त बाजरीची भाकरी आणि त्यावर हा टोमॅटोचा ठेचा आपला तयार झालेला आहे. तर गरमागरम भाकरी आणि त्यावर असा हा ठेचा असला म्हणजे दुसरी कुठली भाजीची गरजच नाहीये. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर बाजरीचं पीठ असो किंवा ज्वारीचं पीठ असो, त्याची भाकरी तुमची चांगली वळत नसेल तर तुम्ही अगदी तांदळाची भाकरी जशी आपण उकड काढून करतो त्या पद्धतीने बाजरीची आणि ज्वारीची भाकरी देखील तुम्ही करू शकता. खूप सोपी जाते करायला आणि मस्त अशी भाकरी वळल्या जाते, छान अशी ती थापल्या जाते. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.